इयत्ता पहिली, विषय बालभारती, पाठ सातवा, राधाचे कुटुंब. आज आपण राधाचे कुटुंब या पाठाविषयी माहिती पाहणार आहोत. ऐक व सांग. हे चित्र पहा. हे राधाच्या कुटुंबाचे चित्र आहे. हे राधाचे कुटुंब आहे. या चित्रामध्ये कोण कोण दिसत आहे ते पहा. ही राधाची आजी आहे. हे राधाचे आजोबा आहेत. ही राधाची आई आहे. हे राधाचे बाबा आहेत. ही राधा आहे. हा राधाचा छोटा भाऊ आहे. हे राधाचे काका व काकू आहेत. हा राधाचा चुलत भाऊ आहे आणि हा एक राधाच्या घरातील सदस्य मोती नावाचा छोटा कुत्रा आहे. अशा प्रकारचे हे राधाचे कुटुंब आहे. पुढील चित्र पहा. या चित्रामध्ये बालमित्रांनो, घरातील सर्वजण एकत्र बसून जेवण करत असताना दिसत आहेत. राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात. बालमित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील सर्व सदस्यांबरोबर एकत्र बसून जेवण करताना छान. हे चित्र पहा. हे परसबागेचे चित्र आहे. परसबागेमध्ये राधाच्या घरातील प्रत्येकजण कामे करत असताना दिसत आहेत. राधाचे कुटुंब परसबागेत वेगवेगळी कामे करतात. राधा त्यांना मदत करते. पुढील चित्र पहा. हे एका बगीचेचे चित्र आहे. बगीचेमध्ये राधाचे कुटुंब फिरायला गेलेले दिसत आहेत. राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात. सहलीमध्ये मजा करतात. आता बालमित्रांनो, आपण चित्राच्या साहाय्याने राधाच्या कुटुंबाविषयी माहिती पाहिलेली आहे. मी काही तुम्हाला प्रश्न विचारणार आहे आणि उत्तरे सुद्धा सांगणार आहे. या ठिकाणी दिलेली उत्तरे हे उदाहरण म्हणून आहेत. तुम्ही विचार करून उत्तरे सांगायचे आहेत किंवा लिहायचे आहेत.
यातील प्रश्न एक, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहेत? उत्तर, राधाच्या कुटुंबात आजी आजोबा, आई बाबा, राधा व राधाचा छोटा भाऊ, राधाचे काका व काकी, राधाचा चुलत भाऊ हे आहेत. प्रश्न दोन, राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी कोठे जाते? उत्तर, राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला जाते. प्रश्न तीन, राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता? उत्तर, जेवण करतो, बाजारात जातो, लग्नाला जातो व गावाला जातो. बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेलं उत्तर उदाहरण म्हणून आहे. राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता ते सांगण्याचा प्रयत्न करा. प्रश्न चार, तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता? उत्तर, कपड्याच्या घड्या करणे, घर झाडून काढणे, पाणी भरणे, भाजी निवडणे, जेवण वाढणे, रांगोळी काढणे, घर स्वच्छ ठेवणे अशा कामात मदत करतो. बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेलं उत्तर हे नमुना म्हणून आहे, नमुना उत्तर आहे. तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता ते सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.